नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री Swami Samarth. आजचा दिवस सर्वांचा आनंदाचा, सुखाचा व समाधानाचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आहे नवस कसा मागावा व कसा करावा. तर बघा, जेव्हा आपल्या इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा आपण सेवा करतो, आपण उपवास करतो, तर त्याचप्रमाणे आपण नवसही मागू शकतो. तर जेव्हा आपल्याला नवस मागायचा असतो तेव्हा सर्वप्रथम आपल्याला कुठल्याही देवावर विश्वास असला पाहिजे. तर ते स्वामी असो, गणपती बाप्पा असो किंवा शंकर भगवान असो किंवा कृष्ण असो, ज्या गुरूंना अगदी मनापासून तुम्ही मानता त्या गुरूंना तुम्ही या पद्धतीने नवस मागायचा आहे. तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. तर सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या गुरुला ओळखायचे आहे, कारण सर्व देवी देवता एकच असतात, फक्त त्यांनी वेगवेगळे अवतार घेतलेले आहे. तुमचा विश्वास कोणावर आहे व तुम्ही कोणत्या देवाच्या शरणी गेले आहात ते ओळखा. तर आज आपण स्वामींबद्दल बोलणार आहोत. तर हेच नवस तुम्ही कुठल्याही देवतेला याच पद्धतीने मागू शकता. सर्वप्रथम एक नारळ घ्यायचा आहे व खडीसाखर घ्या किंवा एक डझनभर केळी घ्या किंवा तुम्ही पेढेही घेऊ शकता. तर तुम्हाला केंद्रात किंवा मठात जायचं आहे. केंद्र किंवा मठ नसेल तर तुम्ही दत्त मंदिरात ही जाऊ शकता. तिथे गेल्यावर सर्वप्रथम आपलं नाव बोलायचं आहे, त्यानंतर आपलं गोत्र बोलायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर हात जोडून अगदी अंतःकरणाने स्वामींकडे बघून तुमची सर्व अडचणे, संकटे, इच्छा पूर्ण श्रद्धेने स्वामीला सांगायचे आहे व स्वामींना म्हणायचे आहे की या क्षणापासून ही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी एक सेवा रुजू करत आहे. तर तुम्ही स्वइच्छेने जे काही तुम्ही सेवा अगदी मनापासून करू शकता तर ते दररोज, तर ती कुठलीही सेवा असू शकतो. तर बघा, तुम्ही अशा प्रकारे सेवा म्हणू शकता. दररोज तुम्ही एक माळ जप करू शकता किंवा 11 माळीही जप करू शकता.
किंवा रोज गुरुचरित्र सारामृतचे 3 अध्याय पठण करू शकता. व कुठलाही नवस तुम्ही स्वइच्छेने पूर्ण करा व तुम्ही जी पण सेवा करणार आहे ती अगदी श्रद्धेने व विश्वासाने सेवा करा. कधी दिवस मोजू नका, कधीही वेळ मोजू नका, फक्त सेवा करत राहा. कोणतेही देव, कोणतेही गुरु अगदी व्याजासकट आपल्या सेवेचे फळ आपल्याला देत असतात. फक्त आपल्यामध्ये श्रद्धा व संयम असला पाहिजे. तर काही गोष्टी आपल्याला नशिबात नसतात, तर त्याही गोष्टी आपल्या नशिबात नशीब बदलून स्वामी आपल्याला देत असतात. तर फक्त स्वामी आपल्या भक्तीचे भुकेले असतात. तर अगदी मनापासून भक्ती करा व सेवा करा व ती सेवा पूर्ण होण्याच्या आत तुमचा नवस नक्की पूर्ण होईल. पण तरीही तुम्हाला तो नवस अगदी मनापासून पूर्ण करायचा आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला नवस बोलायचा आहे व श्रद्धेने पूर्ण करायचा आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व कोणाच्या इच्छा किती दिवसात पूर्ण झाल्या ह्याही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Shri Swami Samarth.